हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला ना खूप जणांच्या कमेंट्स येतात की मॅडम आम्हाला ना आमचे हात, पाय, कंबर, गुडघे म्हणजे पूर्ण खांदे, पाठ हे सगळं दुखत असतं आणि आळस येतो खूप, थकवा आल्यासारखं वाटतं, काही करायचं काय सुचत नाही आणि पूर्ण शरीर आहे ना हे खूप असं जळजळ वाटत आहे, कुठल्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, काय करावं समजत नाही, वय खूप जास्त आहे किंवा आमचं वय कमी आहे तरीसुद्धा हे आम्हाला त्रास होत आहेत, तर त्यासाठी ना तुम्ही काही एक्सरसाइज सांगा. तर बघा फ्रेंड्स, त्यासाठी आज आपण ना इथे एकदम सोपे व्यायाम सगळे पाहणार आहोत. तुम्हाला कोणताही जरी त्रास असेल ना तरी तुम्ही हे सगळे एक्सरसाइज करू शकणार आहात. आता काय होतं की आपल्याला समजा हात, पाय काही आपल्या कुठलाही शरीराचा अवयव जरी दुखत असेल तरी आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो, औषधं खातो, तेवढ्यापुरता बरं वाटतं, पुन्हा हा त्रास चालू होतो. आपल्याला जर कुठल्याही शरीराचा समजा अवयव दुखतोय, समजा तुमचे खांदे दुखतायत, मान दुखते, पाय दुखतायत, गुडघे दुखतायत, जर त्याच्यासाठी फक्त तुम्ही औषधच हा उपचार केलात तर त्याच्यावरती एवढा फरक दिसत नाही. जर काय होतं माहितीये, आपले जे हे स्नायू आहेत ना पूर्ण शरीराचे, ते काय होतात, आखडलेले असतात, तर त्यांना थोडंसं मोकळं होऊ द्या. त्यासाठी तुम्ही शरीराची ज्यावेळेला हालचाल करणार आहात ना त्यावेळेलाच हे तुमचा जो पूर्ण स्टीफनेसपणा आहे तोच कमी होणार आहे. पण तुम्ही सुरुवात करा. त्यामुळे आज मी तुम्हाला ना इथे एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे, कोणीही करू शकणार असे आहेत, एकदम सोपे आहेत. तुम्ही तुम्हाला काय करायचंय, सकाळी उठल्यावरती, आता सकाळी काही जण सांगतात आम्हाला सकाळी उठल्यावरती वेळ नसतो, मग ज्या वेळेला तुमच्याकडे वेळ आहे ना त्या वेळेला करा. बघा, मोबाईल समोर ठेवायचा आहे आणि दररोज तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइजला माझ्यासोबत करत राहा. ज्या लोकांना खाली बसायला त्रास होतोय ना त्यांनी काय करायचंय, बेडवरती बसून करायचंय. एकदम सोपे असणार आहे. जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटतंय, जिथे तुम्हाला असं वाटतं की इझिली मी करू शकते तिथे बसून करा. तर आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित बसायचं आहे सरळ, आणि इथे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत मान वरती, मोबाईल समोर ठेवा, माझ्यासोबत कंटिन्यू करा. बघा किती शरीर हलकं हलकं वाटणार आहे. पुन्हा जो घेतलेला श्वास आहे तो सोडत मान खाली. असं तुम्हाला किमान दहा वेळा तरी करायचंय. वन टू थ्री असं तुम्हाला दहा वेळा तरी करायचं आहे. सुरुवातीला पाच वेळा केले तरीही चालतील. आता आपल्याला आपली मान उजव्या साईडला हळूहळू घेऊन जायची. इथे श्वास घेतला, श्वास सोडून दिला. पुन्हा इथे वरती येताना श्वास घेतला, डाव्या साईडला श्वास सोडला, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. असं तुम्हाला पाच वेळा करायचं आहे किंवा दहा वेळा. बघा तुमचा जो पण तुमच्या मा मानेमध्ये स्टिफनेसपणा तुम्हाला जाणवतोय ना, मान एकदम अशी अखडल्यासारखी झालेली असणार आहे ना, ती पूर्ण मोकळी होणार आहे. दररोज केलात तर नक्की तुम्हाला तुमची बॉडी रिलॅक्स वाटणार आहे. And relax. आता हे झालं की त्यानंतर काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला असे सरळ ठेवायचे, आताचे तळवे असे वरती असणार आहेत आणि फक्त आपल्या शोल्डरला टच करायचंय. One two three four five six seven eight nine ten and relax. आता त्यानंतर काय करायचंय, दोन्ही हात इथे असे गुडघ्यांवरती ठेवायचे आणि फक्त आपल्या ह्या शोल्डरला आपल्याला रोटेट करायचंय. क्लॉकवाईज वन टू, हळू करायचंय, बॉडी एकदम लूज सोडायची आहे. थ्री, नॉर्मल ब्रिदिंग असणार आहे. फोर फाय, आता आपल्याला आपण क्लॉकवाईज केलं, आता आपल्याला anti clockwise. Five four three two one and relax. आता काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे, अशी आपली पा हातांची बोटं आपल्याला असे पूर्ण ओपन ठेवायचे आहेत. आता ज्या लोकांना म्हणजे ज्यांचे बोटं खूप अशी टाईट झालेली आहेत, अशी बोटं अशी जवळ येत नाही आहेत, त्यांच्यासाठी खूप छान आहेत. पूर्ण ह्या नसा तुमच्या हाताच्या ओपन होणार आहेत. काय करायचंय, पूर्ण हाताची आपली बोटं आहेत ना ती पूर्ण आतमध्ये क्लोज करायची आहेत. पुन्हा हळूहळू open, one two three four five, असं झालं तुम्ही दहा वेळा केलात किंवा पाच वेळा केलात चालेल. आता काय करायचंय, अंगठा आतमध्ये ठेवायचंय, बोटं क्लोज करायचे आणि आपल्याला clockwise one two three four five. आता आपल्याला anti clockwise five four three two one and relax. आता आपल्याला काय करायचंय, नेक्स्ट आपण पाहणार आहोत दोन्ही हात आपल्याला असे ठेवायचे, म्हणजे आपल्या इथे एल्बो पकडायचा आहे, नाही जमत आहे इथेपर्यंत हात जात नाहीयेत, असे ठेवले तरीही चालेल. श्वासावरती लक्ष ठेवायचंय, श्वास घ्यायचा आणि पूर्ण हात वरती, बस इथे आलात, पुन्हा हात खाली, श्वास सोडत one two three four five six seven. जे पण तुमचे शोल्डर जे पूर्ण आखडलेले आहेत ना, पाठीमागे बॅक पेन होतोय ना, तो पूर्णपणे कमी होणार आहे. यामुळे पूर्ण तुमचे स्नायू मोकळे मोकळे होणार आहेत. And relax. आता इथे आपण नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, थोडेसे पाय आहेत ना तुमचे लूज ठेवा. आपण असं असं मांडी घालून बसतो ना तसे बसायचं नाहीये, पूर्ण थोडे पाय लूज ठेवायचे, जेणेकरून आपले पाय असे ना वरती उचलले जाणार नाहीत, त्यासाठी लूज ठेवायचे. उजवा हात डाव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे, आपला डावा हात इथे पाठीमागे ठेवायचा आहे आणि आपल्या कमरेला ट्विस्ट करायचं आहे. वन, हळूहळू, घाई करायची नाहीये. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. खूप छान ट्विस्टिंग होते फ्रेंड्स, खूप छान वाटतं. पूर्ण हा कमरेचा भाग आहे ना जो आपल्याला एकदम असा टाईट झाल्यासारखं वाटतंय, उठायला बसायला त्रास होतोय, तो ही जी एक्सरसाइज आपण आता जी केली ना ट्विस्टिंगची, ती एक्सरसाइज नक्की करायची आहे. यामुळे जो पूर्ण तुम्हाला कमरेमध्ये तुमच्या पाठीमागे बॅक साईडला पूर्ण जर तुम्हाला उठायला बसायला त्रास होतोय ना, एकदम अशी कंबर एकदम घट्ट म्हणजे अशी टाईट झा अवघडल्यासारखी वाटते ना, तो पूर्ण तुमच्या कमरेमधला पाठीमधला पूर्ण तुमचा स्टिफनेसपणा आहे तो पूर्णपणे कमी होणार आहे. त्यामुळे नक्की रेग्युलरली करायचं आहे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, उजवा हात आहे ना तुम्हाला खाली ठेवायचा आहे. असा खाली ठेवला की आपला डावा हात आपल्याला सरळ वरती उचलायचा आहे. जेवढा सरळ होतोय तेवढा. सुरुवातीला असा खाली वाकतोय चालेल, हात असा कानाला टच झाला पाहिजे आणि आपला उजवा हात इथे खाली ठेवायचा आहे बरोबर इथे साईडला, आणि हळूहळू आपल्याला खाली वाकायचं आहे. आपला उजवा हात हळूहळू हळूहळू खाली घेऊन जायचं आहे. बस बस, जिथेपर्यंत शक्य आहे तिथेपर्यंत. वन, पुन्हा आपल्याला डावा हात खाली आला. Two, three, four, five, six, seven, eight, nine. एकदम सोपा व्यायाम आहे, कुठेही बसून करू शकता. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही पाय समोर सरळ ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला थोडासा पायांमध्ये गॅप ठेवायचा आहे. उजवा पाय आपल्याला थोडासा हलका फोल्ड करायचा आहे, हाताने जवळ घेऊन यायचं आहे आणि आपल्या बरोबर इथे गुडघ्यावरती ठेवायचं आहे. गुडघ्यावरती ठेवलात, हात आणि आपला हा पाय पकडला, पुन्हा इथे गुडघा पकडला असा, हा की आपल्याला गुडघा आपला वरती घेऊन यायचा आहे, पुन्हा हाताने खाली पुश करायचं आहे. वन, टू, बस फक्त पाच वेळा करायचं आहे. Three, four, five. बस. आता आपल्याला सेम डाव्या पायाने करायचं आहे. व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत ह्या एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू करायच्या आहेत. वन टू, हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, जास्त पण जोरात खाली दाबायचं नाहीये. थ्री फोर फाय. बस. आता आपल्याला हाच व्यायाम हा झाल्यानंतर आपल्याला हात खाली ठेवायचे आहेत आणि आपला पाय जवळ घेऊन यायचा आहे. वन टू थ्री. आता जर सुरुवातीला पाय इथेपर्यंत येत नाहीये, पूर्ण गुडघ्यावरती आपल्याला ठेवता येत नाहीये, तर काय करायचंय, इथे आला चालेल. वन टू थ्री फोर असं केलं तरीही चालेल. एकदम सोपा व्यायाम आहे. ज्या लोकांना मांडी घालायला त्रास होतो, उठायला बसायला त्रास होतो, त्यांच्यासाठी हा व्यायाम खूप छान आहे. पूर्ण तुमच्या ह्या मांड्यांच्या ज्या पण नसा आहेत, म्हणजे पूर्ण ह्या तुमच्या मांड्या एकदम टाईट झालेल्या आहेत ना, त्या पूर्ण हळूहळू मोकळ्या होणार आहेत. नक्की करायचा आहे हा व्यायाम. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे, पायांची बोटं बाहेर स्ट्रेच करायचे, आतमध्ये स्ट्रेच करायचे. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. वन टू थ्री फोर, पूर्ण तुमचे हे काफ्स मसल स्ट्रेच होणार आहेत. Five six seven eight nine ten and relax. त्यानंतर आपल्याला इथे clockwise one two three four five, reverse five four three two one and relax. ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी खूप छान व्यायाम आहे ते. पाय थोडेसे ओपन करायचे, पूर्ण पाय असे खाली ड्रॉप करायचे. वन, पुन्हा साईडला आणायचे. Two three four five six seven eight nine ten and relax. त्यानंतर आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता काय करायचं इथे आपल्याला उजवा पाय फोल्ड करायचे, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, बरोबर गुडघ्याच्या खाली ठेवायचे, पाठ कंबर सरळ ठेवायचे, हळूहळू पायवरती उचलायचं. बस, जिथेपर्यंत शक्य आहे तिथेपर्यंत पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच केली, पुन्हा खाली. One two three four five असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. सिक्स, सेवन. व्हिडिओ समोर ठेवा आणि माझ्यासोबत करा, बघा किती रिलॅक्स वाटणार आहे बॉडी. दररोज केलात ना पूर्ण तुमच्या शरीराचा जो पण स्टिफनेसपणा आहे, शरीर एकदम असं जड अवघडल्यासारखं झालंय ना, ते पूर्ण कमी होणार आहे. डाव्या पायाने करूया. One, two, three, four, five. ज्या लोकांना गुडघेदुखी आहे त्यांच्यासाठी खूप छान व्यायाम आहे हा. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय अँड रिलॅक्स. इथे आपल्याला काय करायचंय, हळूहळू आपला उजवा पाय वरती उचलला, फोल्ड केला, पोटावरती घेऊन आलो. दोन्ही हाताने आपल्याला असा आपल्या हाताने इंटरलॉक करून पायाला पोटावर पुश करायचंय. बस. वन, पुन्हा पाय खाली गेला, पुन्हा दुसरा पाय आला. Two, three, four, five, six, seven, eight. ज्या लोकांना गुडघेदुखी आहे किंवा तुमची पाठ खूप दुखते तरीसुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकता. खूप छान व्यायाम आहे. पोटावरती दाब आल्यामुळे पोटावरचा फॅट कमी होणार आहे. नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही हात खाली ठेवायचे, पाय फोल्ड करायचे. पाय तुम्हाला जेवढे तुम जवळ घेऊन येणं शक्य आहे तेवढं जवळ घेऊन यायचं आहे. हात सरळ असणार आहेत. हळूहळू श्वास घ्यायचा आहे, कमरेचा भाग वरती उचलायचा आहे जेवढा शक्य आहे तेवढा, आणि तुम्हाला इथे होल्ड राहायचं आहे. यामुळे पूर्ण तुमच्या गुडघेदुखीचा त्रास, तुमच्या पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पाठीमागे पाठीला कमरेला आराम मिळणार आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and slowly down. Relax व्हायचं आहे. असं किमान दोन तीन वेळा तरी करा. होल्ड राहा वरती जाऊन. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला दोन्ही पाय वरती उचलायचे, फोल्ड करायचे, पोटावरती घेऊन यायचे, दोन्ही हाताने इंटरलॉक करायचे, पोटावरती दाब द्यायचा आहे आणि होल्ड राहायचंय. हं? जर तुम्हाला शक्य आहे श्वास घेत अशी मान वरती उचलून घेऊन येणं तर तुम्ही वरती येऊ शकता. मानेला त्रास होत असेल तर मान खाली ठेवू शकता. यामुळे तुम्हाला जे काही पोटाचे आजार आहेत, गॅसचा प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे कमी होणार आहे. पोटावरती दाब आल्याने पोटाचा फॅट कमी होणार आहे, गुडघेदुखीपासून आराम मिळणार आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दहा वेळा काउंट करून होल्ड राहायचंय आणि ह्याचे तीन सेट मारायचे.
आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला पाठीमागून एकत्र ठेवायचे, दोन्ही हात आपल्या छातीच्या बाजूला, आपल्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे, डोकं खाली असणार आहे. इथे श्वास घ्यायचंय, वरती यायचंय, बस, आणि श्वास सोडून द्यायचंय, होल्ड राहायचंय. पाठीला कमरेला आराम मिळणार आहे. आणि ज्या लोकांना थायरॉइड आहे त्यांनी अशी मान पूर्णपणे वरती करायची आहे आणि होल्ड राहायचंय. ज्या लोकांना कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे त्यांनी मान समोर ठेवायची आणि होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. पोटावरती सुद्धा स्ट्रेचिंग येते, त्यामुळे पोटाचा फॅट कमी व्हायला मदत होते. आता इथे आपण हा हा जो भुजंगासन आपण केला ना ते तुम्हाला तीन वेळा तरी करायचं आहे, होल्ड राहायचं आहे. त्यानंतर इथे आपण मकरासन करणार आहोत. दोन्ही हात असं आपला आपला फेस आपल्या हातांमध्ये ठेवायचा आहे, आपली पाय आपल्याला पूर्ण आपल्या हिप्सला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचं आहे. फ्रेंड्स, एकदम सोपी योगासने होती, नक्की करून पाहायचे आहेत. आणि त्यानंतर सगळे व्यायाम झाल्यानंतर तुम्हाला इथे थोडा वेळ तरी प्राणायाम करायचा आहे, शांत बसायचं आहे. दोन्ही हात तुम्हाला असे चिन्मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत आणि तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. बस हळूहळू प्राणायाम करा. अनुलोम विनुलोम करू शकता, कपालभाती करू शकता, खूप सारे प्राणायाम आहेत. दोन तीन मिनिटं तरी करा, खूप छान वाटणार आहे. दिवस तुमचा खूप छान जाणार आहे. तुमचे जे काही आजार आहेत ना ते पूर्णपणे कमी होणार आहेत. पण जर जर तुम्ही दररोज ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केलात ना तर तुम्हाला बघा कोणताही आजार होणार नाही, डॉक्टरकडे जाण्याची सुद्धा गरज लागणार नाही. स्वतःला हेल्दी आणि एकदम फिट ठेवणार आहात. त्यासाठी थोडा वेळ शरीराची हालचाल करा, खाणं पिणं व्यवस्थित ठेवा, घरगुती जेवण जेवा, पोषणमध्ये घ्या, बाहेरचे ऑइली पदार्थ कमी करा, पॅकेट्स फूड, साखर, कोल्ड्रिंक्स, मैदा ह्या सगळ्या गोष्टी कमी करा. वजन हे आपोआपच कमी होणार आहात, हेल्दी राहणार आहात, फिट राहणार आहात. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.